आणि म्हणून दोन हजार चौदा पूर्वी जर आपण पाहिलं तर या देशामध्ये दंगली, बॉम्बस्फोट, घोटाळे, भ्रष्टाचार होत होते. दोन हजार चौदाला मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर एक तरी बॉम्बस्फोट झाला नाही तर पुण्यात बॉम्बस्फोट, दिल्लीत बॉम्बस्फोट, मुंबईत बॉम्बस्फोट, सगळीकडे बॉम्बस्फोट. आणि त्या बॉम्बस्फोटमध्ये ठराविक जातीची, धर्माची लोक मरत होती का? सगळे लोक होते त्याच्यामध्ये. आणि म्हणून दोन हजार चौदा नंतर दहशतवाद्यांनी हिंमत नाही केली एकही बॉम्बस्फोट घडवण्याची, कारण त्यांना एक धाक होता, जरब होता. तीनशे सत्तर कलम हटवलं. काश्मीर आपलं नंदनवन, आपल्या देशाबरोबर होणारं काम मोदींच्या नेतृत्वात अमित शहा साहेबांनी केलं. आणि म्हणून काही लोक म्हणाले काश्मीर येईल, जग होईल, बॉम्बस्फोट होईल, जलेगा, हमका, काय झालं? अमित भाईंनी बरोबर चालवली आणि काश्मीरमध्ये आज विकासाचं द्वार खुले. हा काश्मीर हे आपलं नंदनवन आहे. आणि म्हणून असं हिंमत दाखवली का साठ वर्षामध्ये? हा कोणीतरी तो पोपादरा काय पादरो कोण आहे तो पादरा काय सॅम पित्रोदा, सॅम सॅम म्हणतो, काँग्रेसचा माणूस आहे तो लीडर, तो म्हणतो माणूस ज्याची संपत्ती आणि त्याचा मृत्यू झाल्यानंतर त्या संपत्ती सरकार जमा करायची. अरे आले पण अजून तुमच्या डोळ्या गोर गरिबांच्या संपर्का एक तर देशाला लुटणारे तुम्ही, पन्नास साठ वर्ष देशाला खड्डा घाला तुम्ही. आज मोदीजींनी दहा वर्षात देशाला उंचीवर नेऊन ठेवलंय आणि जे गोर गरीब जनतेला मदत करताय, गरीब हटाव म्हणणारे काँग्रेस गरिबी हटली का? हटला.